सातशे बेचाळीस पॉवर सेफ सुंदर अशा प्रकारे ट्रॉली अटॅचमेंट केली आहे आणि या ठिकाणी सोमनाथ पडळकर मशीन ऑपरेट करत आहे. B C S power safe सातशे बेचाळीस ट्रॉली अटॅचमेंट तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. ट्रॉली अटॅचमेंट जर कोणाला B C S power safe सातशे बेचाळीस मशीन विथ ट्रॉली अटॅचमेंट लागत असेल तर संपर्क करा Deshmukh Hitech irrigation and farm agency.